तुरटीचा वापर करून आपण चेहऱ्यावरच्या सुरकुत्या ज्या आहेत त्या कशा कमी करू शकतो यावरती मी काल व्हिडिओ शेअर केला, पण झालं काय की एडिट करताना थोडासा प्रॉब्लेम झाला आणि प्रॉपर ज्या सगळ्या क्लिप्स होत्या त्या मिळाल्या नाही तुम्हाला आणि त्यामुळं मला ते योग्य वाटलं नाही, कारण की माहिती देतोय तर सगळी संपूर्ण माहिती देणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यामुळं परत हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते जेणेकरून सगळी डिटेल माहिती जी आहे ती तुम्हाला मिळेल. थोडक्यात सांगते पण महत्त्वाचं सांगते. बघा, तुरटी घ्यायची आहे. आता ही तुरटी जी आहे ते तुम्ही मार्केटमधून बाजारातूनही घेऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा मागवू शकता. मी टॅग केलेला आहे, तुम्ही तिथूनसुद्धा खरेदी करू शकता. सोलापूरकरांसाठी सांगितलेलं आहे, बाळूगोटेकडे मिळेल. तर बघा, तुरटी जी आहे ते मोठाड फोडून घेतली आणि त्यानंतर गरजेनुसार तुरटी घ्यायची आहे. आता इथं मी थोडीशी जास्त घेतलेली आहे आणि याची एकदाच पावडर करून ठेवत आहे. थोडीशी मोठाड मी खलबत्त्यामध्ये वाटून घेतली आणि त्यानंतर मिक्सरला या पद्धतीनं बारीक पावडर केलेली आहे. आता या सगळ्या तुरटीचा वापर करायचा काही आपल्याला एकदाच नाही, तर खूप कमी प्रमाणामध्ये आपल्याला तुरटीचा वापर करायचा आहे. म्हणून या तुरटीच्या पावडरला आपण एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा एअरटाईट जारमध्ये भरून ठेवू. कधीही याला ओल्या झाक म्हणजे ओल्या डब्यामध्ये वगैरे भरायचं नाही, नाहीतर हे शेवटी बघा मीठ आहे त्यामुळं हे वितळू शकतं. त्यामुळं कोरड्या केलेल्या भरणीमध्ये तुम्ही याला ठेवा. आणि त्यानंतर बघा, आता इथं परत एक बॉटल घेतलेली, एक छोटीशी डबी घेतलेली आहे आणि त्यामध्ये यामध्ये काय घालायचं आपल्याला, खोबऱ्याचं तेल. शुद्ध खोबऱ्याचं तेल घाला. जर घाण्याचं मिळत असेल तर खूप चांगली गोष्ट आहे, नसेल मिळत तर पॅराशूटची बॉटल घ्या तुम्ही. तर बघा, साधारणतः 2 ते 3 चमचे मी तेल घेणार आहे. सुरुवातीला 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि फक्त आणि फक्त 1 चिमूट, इकडे लक्ष द्यायचं आहे, फक्त आणि फक्त आपल्याला 1 चिमूट तुरटीची पावडर यामध्ये घालायची आहे, जास्त घालायची नाही, लक्षात ठेवायची गोष्ट. तर 2 चमचे तेलामध्ये मी 1 चिमूटभर तुरटीची पावडर घातलेली आहे, पण परत आणखीन एकदा 1 चमचा तेल जे आहे, खोबऱ्याचं तेल जे आहे ते मी वाढवत आहे आणि परत ते सगळं काही व्यवस्थित मिक्स करून आता हे जे तेल तयार झालेलं आहे हे साधारणतः 3 ते 4 दिवसासाठी पुरेसं आहे. तुम्ही 3 ते 4 दिवसापेक्षा जास्त बनवू नका. जर शक्य असेल तर तुम्ही फ्रेश लगेचच्या बनवून याचा वापर करायला सुरुवात करा. तर बघा, लावायचं कसं आहे, तर रात्रीच्या वेळेस तुम्हाला हे लावायचं आहे. शक्यतो संध्याकाळी 6-7 नंतर लावा, रात्रभर आपल्याला हे चेहऱ्यावरती ठेवायचं आहे. तर बघा, व्यवस्थित चेहरा धुवून घ्यायचा आहे आणि चेहऱ्यावरती या तेलाला लावून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे, डोळ्याच्या आजूबाजूला आपल्याला लावायचं नाही आहे. तर या पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे आणि फक्त आणि फक्त 5 मिनिट आपल्याला यासाठी द्यायचं आहे मसाजासाठी. मसाज करायचं आहे या पद्धतीनं. खूप बेसिक स्टेप्स ज्या आहेत त्या फॉलो करायच्या आहेत आणि मसाज करायचा आहे. खूप जोर वगैरे लावायचं नाही, हलक्या बोटाने मसाज करायचा आहे आणि त्यानंतर असं हे नियमित करायचं आहे. 15 ते 20 दिवसामध्ये तुमच्या सुरकुत्या ज्या आहेत त्या कमी झालेल्या तुम्हाला दिसणाऱ्या आहेत. यामुळं मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला ताईंनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. मी अशा प्रकारचे जे व्हिडिओ आहे ते घेऊन येत असते. तर आशा करते व्हिडिओला लाईक केला असेल, चॅनलला सबस्क्राईब केला असेल.